छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी, छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा.
दिवस होता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदचा. या दिवशी मराठ्यांच्या इतिहासातला अत्यंत काळा दिवस, तो म्हणजे सह्याद्रीचा वाघ, शिवरायांचा छावा, मराठ्यांचा धगधगता इतिहास, मराठ्यांचा छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली. ही अतिशय वाईट घटना घडून आली. एकोणचाळीस दिवसाच्या प्रचंड यातनेनंतर शंभूराजांचा मृत्यू झाला. त्यांचा क्रूर खून केला गेला. दक्षिण भारतामध्ये खुद्द औरंगजेब बादशाह आपल्या अनेक मातब्बर सरदारांच्या बरोबर उतरलेला होता, ज्यानं आपल्या क्रूर कर्मानं संपूर्ण दख्खन भारत व्यापून टाकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य शेवटपर्यंत टिकवणं सहजासहजी सोपी गोष्ट नव्हती. आणि हे काम केलं ते म्हणजे त्यांच्या छाव्यानं छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणाहुती दिली, मात्र कुठल्याही प्रकारची शरणागती पत्करली नाही. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबानं आपला एक सरदार पाठवून रायगडाला वेढा दिला आणि राजाराम महाराजांना पकडण्याची योजना केली. कोण होता हा सरदार? हा होता जुल्फिकार खान. शंभूराजांच्या मृत्यूनंतर अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. मुघलांच्या विरोधामध्ये घराघरामध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. शिवरायांनी निर्माण केलेलं हे स्वराज्य जितकं निर्माण करणं कठीण होतं तितकं ते जतन करणं देखील कठीण होतं. शंभूराजांच्या निधनानंतर मराठ्यांचा स्वराज्यावरील जम सुटत होता. राजाराम पुढील राजे होणार होते आणि त्यांच्याकडून स्वराज्य जतन करण्याचा प्रत्येक प्रयत्न करण्यात आले. यावेळी रायगडावर असणाऱ्या येसुबाई आणि शाहू यांना कैद झाली आणि ही कैद केली ती म्हणजे झुल्फिकार खानानं आणि रायगड पूर्णपणे जाळून टाकला. आणि त्यामुळंच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे यांच्या संदर्भामध्ये आपल्याला कागदपत्र उपलब्ध न होण्याचे एक महत्त्वपूर्ण कारण म्हणजेच जुल्फिकार खानानं रायगडाला लावलेली आग. हा जुल्फिकार खान रायगडाला गेला, मात्र येसुबाईंच्या कर्तव्यनिष्ठ आणि जिजाऊंच्या शिकवणीची एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणून येसुबाईंनी राजारामाला तिथून जा जायला सांगितलं, कारण सर्वजण असं अडकून राहणं ही गोष्ट स्वराज्याच्या हिताची नव्हती. आणि त्यामुळं रायगड स्वतः लढवण्याची तयारी दाखवून त्यांनी भावी छत्रपती राजारामांना रायगडाहून पाठवून दिलं. यावेळेला महा महाराष्ट्र हा अत्यंत धोकादायक बनलेला होता, कारण सर्वत्र मुघली सरदार सतत छत्रपतीच्या मार्गावर होते. आणि अशा वेळेला स्वराज्याच्या या नव्या छत्रपतीनं, नव्या वारसदारानं मार्ग निवडला तो म्हणजे कर्नाटकाचा. आणि कर्नाटकातला हा एक असणारा अभेद्य असा किल्ला तो म्हणजे जिंजीचा किल्ला. हा जिंजीच्या किल्ल्याला राजाराम महाराजांनी आश्रय घेतला. संभाजी महाराजांना जेरबंद केल्यानंतर शाहू लहान असल्यानं राज्यकारभाराची सर्व जबाबदारी राजाराम राजांच्याकडे सोपवली गेली. येसुबाईंनी स्वखुशीने ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ याच्यामध्ये दाखवला नाही. हीच होती स्वराज्यासाठी निष्ठा अर्पण करण्याची जिजाऊंची शिकवण आणि त्यांच्याच तालमीत तयार झालेल्या हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणजे येसुबाई. मराठी स्वराज्य पुन्हा मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. या गोष्टीची चाहूल लागताच औरंगजेबाला औरंगजेबानं मराठ्यांचं नायनाट करण्याचं नक्की केलं आणि त्यासाठी एक सरदार नेमला गेला, तो म्हणजे जुल्फिकार खान. ज्याला काम होतं ते म्हणजे मराठ्यांचा भावी छत्रपती राजाराम महाराजांना पकडणं. बारा फेब्रुवारीला राजारामांचा राज्याभिषेक झाला आणि तेव्हापासून जुल्फिकार खान त्यांच्या मार्गावर लागला. पंचवीस मार्च रोजी जुल्फिकार खानानं आपल्या फौजेसह किल्ले रायगडाला वेढा दिला आणि स्वराज्याच्या राजधानीत वेढा पडल्यानं अचानक गोंधळ उडाला. काहीही करून किल्ला लढवणं भाग होतं. येसुबाई आणि गडावरील मंडळींच्या एकमतानं असं ठरलं की येसुबाई शाहू बाळांसोबत रायगडावरच थांबतील आणि महत्त्वाची माणसं व काही सैन्य घेऊन राजारामांनी रा हा गड सोडावा आणि शक्य होईल त्या परीनं मुघलांच्यावर हल्ला करावा. आणि इकडं रायगड इतका भरभक्कम होता की वेढ्यात सहज तग धरू शकत होता. साधारण पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी आपल्या काही साथीदारांना, सैन्याला आणि पत्नीला घेऊन राजाराम राजांनी रायगड सोडला व प्रतापगड गाठला. रायगडावर बाहेर पडून मराठा सैन्यानी बराच धुमाकूळ घालून मुघलांना त्रस्त करून सोडलं होतं. याच काळात संताजी धनाजीसारख्या वीरांनी औरंगजेबाच्या छावणीवरील सोन्याचा कळस देखील लुटून आणला होता. प्रतापगड, विशाळगड इथेही सतत मुघलांचे छापे पडत होते आणि त्यामुळं राजाराम महाराजांनी जिंजी कर्नाटकामध्ये असणारा हा असा अभेद्य किल्ला जो छत्रपती शाह शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेला होता, या ठिकाणी जाऊन आश्रय घेणं आणि तिथून राज्यकारभाराची सूत्र चालवणं असा निर्णय घेतला गेला. वेश बदलत राजाराम आपल्या कुटुंब कबिल्यासह जिंजीला पोहोचले आणि जिंजीला गेल्यानंतर त्यांनी आपलं अष्टप्रधान मंडळ नेमलं आणि जिंजीला स्वराज्याची नवीन राजधानी घोषित केलं. जिंजीला नवीन राजधानी बनवल्यानंतर अनेक महत्त्वाचे मराठी सरदार आणि मंडळी एकाच ठिकाणी एकाच वेळेला आपल्या तावडीत सापडतील या हेतूनं औरंगजेबानं इकिदाक खान म्हणजे जुल्फिकार खान याला जिंजीवर स्वारी करण्याचं सुचवलं. आदेशाप्रमाणे जुल्फिकार खान जिंजीला आपले सैन्य घेऊन गेला. परंतु जिंजीला गेल्यावर इतका मोठा प्रदेश पाहून जुल्फिकार खानाला कळून चुकलं की आपले तुटपुंजे सैन्य जिंजीवर वेढा किंवा हल्ला करण्यासाठी पुरेसं होणार नाही. जुल्फिकार खानानं शेवटी औरंगजेबाला पत्र लिहून हकीकत सांगून अजून वाढीव सैन्याची मागणी केली, पण उत्तर येईपर्यंत तो थोड्या फौजेसोबत आसपासच्या प्रदेशात राहिला. जिंजी काबीज करण्याचा मुघलांचा मनसुबा असताना मात्र मराठ्यांच्या महाराष्ट्रातील फौजांनी मुघलांच्या नाकी दम करून ठेवला होता. मुघलांच्या अनेक टोळ्यावर मराठ्यांनी अचानक हल्ला केला आणि पुढे मराठ्यांना संताजी वगैरे मंडळी जिंजीहून येऊन मिळाली. मग तर मराठ्यांनी अजूनच उपद्रव सुरू केला आणि मुघलांच्या तोंडचे पाणी पळवले.
असं म्हटलं जातं की मुघलांच्या घोड्यांना पाणी पित असताना सुद्धा संताजी आणि धनाजी यांच्या घोड्याच्या टापाचे आवाज ऐकू यायचे आणि यावेळेला मुघलांची घोडी ही पाणी बंद पिणं बंद करायची. म्हणजे इतका धाक संताजी आणि धनाजींनी आपला बसवलेला होता. त्रस्त होऊन औरंगजेबानं जिंजीला वेढा देण्याचं ठरवलं आणि जुल्फिकार खानाला परत योग्य ती सामग्री पोच केली. सतत मराठ्यांच्याकडून होत असणारे आक्रमणं याला औरंगजेबाचे सरदारसुद्धा वैतागले होते आणि जुल्फिकार खानाची भूमिका तर औरंगजेबाला सुद्धा संदिग्ध वाटत होती, कारण जुल्फिकार खानाला दिसत होता तो म्हणजे खूप मोठा असा प्रदेश आणि त्याच्या पुढं असणारं आपलं तुटपुंजे सैन्य आणि त्याच्यातून आपण कितीपट टग धरू शकेल हे त्याला माहिती नव्हतं. आणि म्हणून केवळ नाईलाजच तो जुल्फिकार खान जिंजीला वेढा देण्यासाठी गेला. तिथं गेल्यानंतर त्यानं राजाराम महाराजांची भेट घेतली आणि मला वेढा देणं भाग आहे असं सांगितलं. शेवटी राजाराम राजे व जुल्फिकार खान यांच्यामध्ये असं ठरलं की राजारामांनी या वेढ्यातून निसटून जावं आणि शहर काबीज केल्यानंतर जिंजीमध्ये राजाराम राजांचं कुटुंब जुल्फिकार खानानं कैद करून राजाराम राजांच्या ओळखीतील माणसांच्याकडे सुरक्षित ठेवावं. ठरल्याप्रमाणे वेढा पडण्याआधी राजाराम राजे आपल्या साथीदारांसह पसार झाले व सरळ विशाळगड गाठला आणि काही दिवसातच मुद्दाम जुल्फिकार खानानं काबीज जिंजी काबीज केला. तो दिवस होता तो म्हणजे सात फेब्रुवारी सोळाशे अठ्ठ्याण्णवचा, म्हणजे शंभूराजांच्या मृत्यूनंतर नऊ वर्षाची ही कारकीर्द, म्हणजे एक किल्ला घेण्यासाठी आणि मराठ्यांचा दुसरा छत्रपती पकडण्यासाठी औरंगजेबाला तब्बल नऊ वर्ष घालवावी लागली. ठरल्याप्रमाणे राजाराम राजांचं कुटुंब कैद करून गुप्तपणे शिर्के यांच्याकडे सुरक्षित सोपवण्यात आलं आणि ते पुढे ते सुरक्षितपणे राजाराम राजांच्याकडेही पोहोचवण्यात आलं. अशा प्रकारे राजाराम राजांनी स्वराज्य रक्षणाचं शक्य तेवढं प्रयत्न केले आणि मराठी फौजा एकत्र करून मुघलांना कडवा जबाब दिला. शेवट एवढेच की औरंगजेबाला एक एक किल्ला घेण्यासाठी त्यानं ठरवलं होतं की सहज मी मराठ्यांचे किल्ले जिंकू शकेन, पण ही गोष्ट जिंजीच्या एका किल्ल्यानं नऊ वर्षाची त्याला वाट पाहावी लागली. ते पण तहाच्या माध्यमातून हा किल्ला घेतला गेला. जरी जुल्फिकार खानानं हा किल्ला जिंकल्याचं भासवलं असलं तरी पण राजारामांशी त्यानं तह करून हा किल्ला घेतलेला होता. इतकी प्रचंड सामर्थ्यशाली शक्ती या किल्ल्यांच्या मध्ये होते आणि या किल्ल्यांचं महत्त्व जाणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांचं बांधकाम केलं आणि कर्नाटकातही असे अनेक किल्ले उभे केले, ज्यामुळं स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा तेव्हा या किल्ल्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. उदाहरणार्थ प्रतापगडाचं सुद्धा, प्रतापगडावर जेव्हा प्रता जेव्हा स्वराज्यावर अफजल खानाचं संकट आलं तेव्हा प्रतापगडानंच स्वराज्याचं रक्षण केलं. आणि इथं सुद्धा जेव्हा औरंगजेबाचं संकट आलं राजारामांवर तेव्हा जिंजीनं राजारामांचं संरक्षण केलं. धन्य ते शिवाजी महाराज आणि त्यांची ती विचारसरणी.
ज्यामुळं स्वराज्य उभं राहिलं, टिकलं आणि त्यांच्या वारसदारांनासुद्धा ते टिकवून ठेवता आलं. त्यांच्या कार्याला कोटी कोटी प्र प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा हा छोटासा प्रयत्न आपल्यापर्यंत नवीन नवीन माहिती पोहोचवण्याचा सफल होईल. धन्यवाद.